इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून घरात पलिगुन आणि जरांगे घोसाईची भाषा आम्हाला सांगायची नाही तुमच्यात जर दम असेल ना कधी कुठं केव्हा ते सांगा त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरू द्या रस्त्यावर फिरू न द्यायला कोण आहेत जरांगे जरांगे गुंडे आहेत जरांगे कोण एसपी आहेत आहेत कोण जरांगे कायदा यांच्या मालकीच आहे का आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढे जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरू द्या yeah! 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 आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही देशमुख कुटुंबियांना जर या पुढे त्रास झाला तर रस्त्यानं फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसगुत वाय इथून पुढे यांनी लोकांना आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचं हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय दोन जर माणसाच्या मुर्देत पडायला लागले तर हे सण होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकर उघड्यावरती पाडायला लागला आज काय आहे कुटुंबाची कस जगायचं त्या पोहरी आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमका सांभाळा कुणी सगळ्या आरोपी कसे बादी बादी बादी। सगले सगले ला ला हा काळ दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा नाही आणि मला वाटतंय अशी चितावणीकोर वक्तव्य जर जरांगी करत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा माणसांचा तात्काळ बंदोबस्त करावा नाहीतर जातीय ते निर्माण होईल सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल आणि दोन समाजामध्ये ते निर्माण होऊन या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होईल आणि जरांगे घोसायची भाषा आम्हाला सांगायची नाही तुमच्यात जर दम असेल ना कधी कुठं केव्हा ते सांगा आणि जातीय तेढ निर्माण करून काय मिळणार आहे तुम्हाला त्यामुळं या गोष्टींना हा महाराष्ट्र आता ते तो गेला काळ काट्याकुराड्यांचा आताचा काळ हा कायद्याचा संविधानाचा आणि इथल्या न्याय व्यवस्थेचा आहे रस्त्यावर फिरू न द्यायला कोण आहेत जरांगे जरांगे गुंड आहेत जरांगे कोण एस पी आहेत कोण जरांगे कायदा यांच्या मालकीच आहे का त्यामुळं असल्या असल्या चिथावणीकोर आणि असल्या धमक्या जरांगे कोणाला तरी तिकडे द्या अशा धमक्या या महाराष्ट्रामध्ये खूप लोकांनी खूप लोकांच्या धमक्या बघितलेल्या आहेत दुसरीकडे बीड जिल्ह्यातलं सगळं वातावरण अधिकाऱ्यांच्या केली यांनी त्यावर नाही अंजली दमानिया खूप चांगलं काम करतात बिचाऱ्यांच्या कामाला त्यांच्याबरोबर कुणाच्या कामाची त्यांची तुलना कुणाबरोबरच होऊ शकत नाही त्या अंजली दमानियांना माझी एक विनंती आहे की आष्टी तालुक्यातल्या संजय उर्फ गुट्टा गायकवाड या माणसाची हत्या पारधी समाजातल्या तरुणाची हत्या झालेली आहे त्या हत्येची आमची तक्रार आम्ही अंजली तई दमानिया यांच्याकडे देतो या, दे या प्रकरणाचा तेवढा दमनियाबाईंनी सोक्षमोक्ष लाग लावावा आणि त्या जसे इतरांची सुपारी घेतात आम्ही सुपारी त्यांना द्यायला तयार आहोत